नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतो आहे. आज पेरूच्या बागेमध्ये आपण आलो होतो. गाव आहे निंबोरी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहेत
मच्छिंद्र मस्के.
मारुती मच्छिंद्र मस्के ह्यांच्या प्लॉटमध्ये आलो होतो. आज ह्यांच्या प्लॉटमध्ये नेमॅटोडचा इन्फेक्शन झालं होतं लास्ट टाईमला जेव्हा मी प्लॉटमध्ये व्हिजिट केली होती. आणि आता ह्या नेमॅटोडवरती आपण आज बोलणार होतो. ॲक्च्युली Nematode काय आहे, कशा पद्धतीने हा काम करतो आणि ह्याला सोल्युशन काय आहे. आज नेमॅटोडचं पाहिलं शेतकरी मित्रांनो, आता हे बघू शकता, ह्या गाठी दिसत आहेत तुम्हाला ह्या मुळीवच्या. हा गॉल्फ म्हणतात ह्याला, गॉल्फ. गॉल्फ म्हणजे हा म्हणजे जो Nematode येतो शेतकरी मित्रांनो, हा आहे रूट not Nematode म्हणतात ह्याला. रूट not Nematode हा काय करतो की सेडेंटरी एंडोपॅरासायटिक फॅमिलीमधला आहे. म्हणजे ह्यामध्ये cyst nematode, root knot nematode असे वेगवेगळे स्पेसीज किंवा जनराज असतात. हा ह्या ह्या कॅटेगरीमध्ये येतो. तो आता ॲक्च्युली तसं पाहिलं तर रूट not नेमॅटोडचे एकूण 6 स्टेजेस आहेत. म्हणजे एक आहे म्हणजे जे जे अंडी असते, त्यानंतर ज्युवेनायनल 1, 2, 3, 4 म्हणजे 4 ज्युवेनायनल स्टेजेस असतात आणि शेवटला असतो अडल्ट. हा जेव्हा एगमधून बाहेर पडल्यानंतर फर्स्ट आणि सेकंड ज्युवेनायनल असतात, ह्या रूट्समधून आत एंट्री करतात आणि आतल्या एक स्पेसिफिक एक पर्टिक्युलर लोकेशन जे आहे रूट्समधलं ते सिलेक्ट करून तिथं एक त्यांचं फिडिंगचे स्ट्रक्चर आहे, म्हणजे ते आतला जो गाभा आहे किंवा आतलं जे अन्नद्रव्य आहे मुळामधलं हे खायला स्टार्ट करतात. ह्याला युनिक फिडिंग स्ट्रक्चर असं म्हणलं जातं आणि स्वतःला तिथं एस्टॅब्लिश स्थिर करून घेतात शेतकरी मित्रांनो. आणि नंतर त्यांची जी पुढची स्टेजेस आहेत त्या तिथून पुढं कंटिन्यू होतात त्यांच्या लाईफ सायकलच्या. आणि हा रूट not Nematode आज इथं ह्या पेरूच्या बागेमध्ये आला होता. आता शेतकरी मित्रांनो, ह्याला आपण ऑप्शन म्हणून काय दिलं होतं, ह्यांना आता तसं जर ऑप्शन जर पाहिलं तर बायोलॉजिकल ट्रीटमेंटमध्ये आपण ह्यांना जे व्हर्टिसिलियम क्लेमॅडोस्पोरियम नावाची एक फंगस आहे, ज्याला आपण नेमॅटोफॅगस फंगी ज्याला म्हटलं जातो, म्हणजे एक प्रकारची बुरशीच आहे. हे आपण ह्यांना दिलं, रिकमेंड केलं होतं मागच्या वेळेला. ही काय करते ॲक्च्युली की जेव्हा आपण जमिनीतून देतो किंवा ड्रिप्समधून देतो तेव्हा वेगवेगळ्या लोकेशनला प्लॉटच्या जिथं रूट झोन आहे आपल्या क्रॉपचा, जिथं टार्गेटेड पेस्ट आहे आपली, म्हणजे ज्याला आपल्याला संपवायचं आहे, ओके, तिथं त्या लोकेशनला, ह्या वेगवेगळ्या लोकेशनला ती स्वतःची एक फंगस, एक जाळं, त्याला कॉलनीज ज्याला म्हणतो, हे डेव्हलप करते. आणि जो टार्गेटेड पेस्ट आहे ह्याच्यावर उपजीविका, ज्याला पॅरासाईट असं म्हटलं जातं, ह्याच्यामध्ये एक ॲबिलिटी असते, it has ability to Parasitizing the eggs of different genera of nematodes, म्हणजे सूत्रकृमीच्या वेगवेगळ्या ज्या जनरा आहेत त्यांच्या अंडी आहेत ह्याच्यावरती स्वतःची उपजीविका करते आणि हळूहळू ह्याला संपवून टाकते. ह्यासाठी आपण त्यांना एक रिकमेंड केलं होतं व्हर्टिसिलियम क्लॅमॅडोस्पोरियम, ह्याचा वापर त्यांनी ऑलरेडी केलेला आहे. आणि इथं आज पाहिलं आम्ही ह्या प्लॉटमध्ये, आता इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, ही व्हाईट कलरचं फंगस दिसते तुम्हाला, ही व्हर्टिसिलियम क्लॅमॅडोस्पोरियमची फंगी आहे जी आता ग्रो झालेली आहे. अनेक ठिकाणी पाहिलं आम्ही इथं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे दिसतंय तुम्हाला, हे व्हाईट कलरचं झालेलं आहे, हे मल्टिप्लाय झालेले आहेत चांगल्या पद्धतीनं. हे व्हर्टिसिलियम क्लॅमॅडोस्पोरियम जी आहे ही इथं ग्रो झालेली आहे मुळीवरती, हिनं पूर्ण मुळीला कवर केलेला आहे. आणि हा काही ॲक्टिव्ह होता मागच्या वेळेला, हा ॲक्टिव्ह दिसत नाही आहे, वेळेला ॲक्टिव्ह होता, ॲक्टिव्ह नाही. जिथं जिथं हे ज्या ज्या ठिकाणी हे चांगल्या पद्धतीनं ग्रो झालेलं आहे, आता हे बघू शकता, हे आता ॲक्टिव्ह राहिलेलं नाही, डेड झालेलं आहे. यातला Nematode बऱ्यापैकी कंट्रोल म्हणजे मेलेला आहे. ह्याचबरोबर आपल्याला पोचोनिया क्लॅमॅडोस्पोरियम वापरता येते ह्यामध्ये, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा हार्जानियम आहे हे सुद्धा वापरता येतं. आता ट्रायकोडर्मा हार्जानियमसुद्धा का वापरायचं आपल्याला, जेव्हा Nematode अटॅक करतो आपल्या मुळीवरती तेव्हा तो काय करतो, जे प्लांट रूट टिश्यूज आहेत ह्यांना पंक्चर करतो, ह्यांना इन्व्हेजन, यांच्यावर अटॅक करून आत होल पाडून आत एंट्री करतो. आणि होल पाडल्यामुळं ह्या रूट्सला काय होतं, इंजुरी येते. आणि इंजुरी झाल्यामुळं जमिनीमध्ये जे काय हानिकारक बुरशी आहेत आपल्या, म्हणजे सॉईल बॉर्न डिसीज ज्याला म्हणतो आपण, म्हणजे रायझोक्टोनिया सोलॅनी आहे, फायटोप्तोरा आहे, फ्युजारियम विल्ट आहे, फ्युजारियम ऑक्सिस्पोरम आहे, पिथियम आहे, ह्या ज्या वेगवेगळ्या हानिकारक ज्या बुरशी आहेत ह्या तुमच्या रूट्सवर अटॅक करतात. त्यामुळे तुम्हाला बायोलॉजिकल फंजिसाईडसुद्धा म्हणजे ट्रायकोडर्मा विरिडी आणि हार्जानमसुद्धा ह्यामध्ये आलटून पालटून तुम्हाला शेतकऱ्यांना मित्रांनो इथं वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आता ह्यामध्ये काय करायचं आहे की आपल्या हे झालं बायोलॉजिकल ट्रीटमेंट. आता केमिकल ट्रीटमेंटमध्ये शेतकरी मित्रांनो जर पाहिलं तर केमिकल ट्रीटमेंटमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही ह्यामध्ये वेलम प्राईम म्हणून येतं एका कंपनीचं, स्टँडर्ड कंपनीचं, पण ते त्याची कॉस्ट फार आहे. एकरी ते तसं पाहिलं तर एक लिटरची प्राईस जर त्याची काढली तर ते जातं काहीतरी 7000 प्लस जातं, 7000 प्लस जातं. हे काय आता शेतकऱ्यांना इतकं अफोर्डेबल म्हणजे परवडणारी गोष्ट नाही आहे. त्यामुळे प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला जितकं काम करता येतं नेमॅटोडवरती त्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजेत. आणि आता बघू शकता Nematode आल्यामुळं हे जे डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत क्रॉपवरती, की ही जी मुळी आहे ह्याला जे म्हणलो तुम्हाला शेतकरी मित्रांनो, ह्याला गॉल्फ, ह्याला ज्या गाठी आहेत नॉट तयार होतात, रूट not म्हणजे नॉट तयार होतात. नॉट तयार झाल्यामुळं काय होतं, ह्या ह्यामध्ये फिजिओलॉजिकल जे पाथवेज आहेत इन the roots, म्हणजे ह्याच्यामध्ये जे अन्नाचं वहन करणारी जी झायलम ट्यूब आहे ही इथं ब्लॉक होऊन जाते आणि आपण जे जे देतो म्हणजे नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल किंवा आपल्या सेकंडरीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन असेल, झिंक असेल, फेरस असेल, कॉपर असेल, मोलिब्डेनम असेल, मॅग्नीज असेल, म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट, सूक्ष्म अन्नद्रव्य, हे जे काही आपण देतो शेतकरी मित्रांनो त्याला हे ब्लॉक होतात, कारण ह्याचं ट्रान्सपोर्टेशनवरती होत नाही, ह्या झाडाला ट्रान्सपोर्टेशनवरती होत नाही आणि झाडाला ट्रान्सपोर्टेशन न झाल्यामुळे ह्या अन्नद्रव्याचं तुम्हाला वरच्या बाजूला जर पाहिलं तर प्रत्येक लीफ जी पान आहे पेरूचं तर तुम्हाला ते सिम्पटम्स जे आहेत हे विजिबल व्हायला जातात. आता तुम्ही बघू शकता हे सिम्पटम्स तुम्ही बघता शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे तुम्हाला झिंकचे सिम्पटम्स दाखवते, पाने पिवळी झालेत, नेक्रॉटिक झालेले आहेत, फेरसचे सिम्पटम आहे, पोटॅशियमचे सिम्पटम्स दिसते तुम्हाला. हे जे सिम्पटम्स दिसत आहेत असे हे जे विजिबल दिसत आहेत पानावरती, ह्याचं कारणच आहे कारण Nematode असल्यामुळं वरती अन्नांचं वहन हे झालेलं नाही आहे शेतकरी मित्रांनो. आणि हळूहळू जर ह्याचं प्रमाण जर वाढत गेलं, म्हणजे ह्याचं इन्फेक्शन जर सिवर एक्स्ट्रीम लेवलला जर गेलं तर हळूहळू हे काय होतं की पूर्ण पानं हे वाळून जातात आणि झाड विल्ट म्हणजे सुकून जातं. हे आहे रूट not nematode झाल्यामुळे हे असे सिम्पटम्स तुमच्या प्लॉटमध्ये दिसू शकतात. इथंसुद्धा बघू शकता रूट not नेमॅटोडमुळं हे झालेलं आहे, सिम्पटम्स बघताय तुम्ही आणखी. आणि हा जो मधला गॅप दिसतोय, ह्या दोन झाडामधला जो मधले स्पेस दिसते हा रूट not नेमॅटोडमुळे 100% इथलं झाड गेलेलं आहे. इथलं सुद्धा बघू शकता, 1 2 3 ते 4 झाडं इथं रूट not नेमॅटोड्समुळे 100% निघून गेलेले आहेत. या बागेमध्ये 20% इथं रूट not नेमॅटोडमुळे झाडं गेलेले आहेत. तरीसुद्धा आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न करून ह्यांना सावरण्याचा किंवा जी झाडं आता स्टँडिंग झाडं आहेत, ओके, ह्यांना रिकवर करून देण्याचा आणि जे आता आपण भार पकडलेला हा सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न आपण इथं करतोय. आणि अधूनमधून शेतकरी मित्रांनो आपल्याला रूट्स ॲक्टिवेटेड करण्यासाठी मायक्रोरायझाचा सुद्धा ह्यामध्ये वापर करायचा आहे. म्हणजे एखाद्या नेमॅटोसाईडचा वापर केल्यानंतर एखाद्या मायक्रोरायझाचा वापर तुम्हाला 4 ते 5 दिवसाच्या अंतरानं मायक्रोरायझासुद्धा सोडायचे आहेत तुम्हाला. म्हणजे रूटसुद्धा फायब्रस रूट्स आहेत ज्या आपल्या तंतुमय मुळे आहेत, जसं अन्नाचं आणि पाण्याचं वहन करतात, ओके, त्यासुद्धा ॲक्टिवेट परत झाल्या पाहिजेत. त्यासाठी मायक्रोरायझासुद्धा तुम्हाला अधूनमधून प्लॉटमध्ये वापरायचा शेतकरी मित्रांनो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.